नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आली आहे एकसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आठ हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आठ हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे जामखेड. आवक आली आहे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती गेवराई. आवक आली आहे चार क्विंटलची. गेवराईला कमीत कमी दर मिळतोय सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सहाशे रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा सात हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आली आहे दोनशे एक्कावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार नऊशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला नऊ हजार आठशे रुपये. आणि पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आली आहे चारशे एक्केचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला नऊ हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला नऊ हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला नऊ हजार नऊशे एक्कावन्न रुपये. शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.